आज ह्या निवडणुकीच्या दरम्यान आमचे भाजपच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, पालकमंत्री गणेश नाईक साहेब, त्याचप्रमाणे आपल्या पालघर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर हेमंतजी सवरा, विक्रमगड विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये सर या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या सल्ल्याने सर्व या ठिकाणी आम्ही सर्व मतदारांपर्यंत पोहोचू शकलो. सहकारचं इलेक्शन आणि इतर जे आपले स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे निवडणुका असतात यांच्यामध्ये खूप फरक असतो. सहकारमध्ये वैयक्तिक संबंधाने ह्या गोष्टी किंवा त्याच्या मतदारापर्यंत आपण पोहोचत असतो. तिथं पक्षाचा अजेंडा कुठला नसतो किंवा पक्षाचे चिन्ह नसतं. वेगळ्या चिन्हावर इलेक्शन लढून सहकाराचे इलेक्शन आपल्याला जिंकायचे असतात किंवा ते प्राप्त करायचे असतात. त्यामुळे सर्व पक्षाच्या लोकांची आपल्याला मदत घेऊन कामं करायचे असतात. त्यामुळं या ठिकाणी सर्वांचे माझे संबंध होते. गेले 15-16 वर्ष मी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा संचालक असल्याकारणाने ठाणे जिल्ह्यातील आणि पालघर जिल्ह्यातील सर्व जे काही संस्था आहेत त्या संस्थांचे चांगल्या पद्धतीचे आमचे संबंध आहेत. त्या संस्थांना चांगल्या पद्धतीचं वेळोवेळी आम्ही कर्ज दिले असेल, त्या संस्थाचे जे सचिव आहेत त्या सचिवांना वेळोवेळी जे काही सहकार्य लागलं असेल सर्व आम्ही सहकार्य करत होतो आणि ह्याच निमित्ताने लोकांनी सुद्धा आम्हाला निवडून दिलं आणि भरभरून मतं दिले. हा त्यामागचा उद्देश होता. कसं आहे, गेले 15 वर्ष आदिवासी विकास महामंडळाची निवडणूक झाली नव्हती, परंतु 10 वर्षाच्या गॅपनंतर या 2025मध्ये त्याच्या निवडणूक झाली. निवडणुकीची प्रक्रिया पार पडत असताना ठाणा आणि पालघर जिल्ह्यामधील एकूण 111 मतदार या ठिकाणी आहेत. म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये 80 मतदार आहेत आणि ठाणे जिल्ह्यामध्ये 31 मतदार आहेत. ते 31 अधिक 80 असे 111 मतदारांचं मतदान या ठिकाणी झालं आणि त्या मतदारांमधून 2 उमेदवार निवडून द्यायचे असतात. त्याप्रमाणे या ठिकाणी प्रथम क्रमांकाचे जे मते मिळाले ते सुनील चंद्रकांत भुसारा यांना 94 मते मिळाले आणि 2 नंबरचे मतं मला दिलीप नारायण पटेकर यांना 2 नंबरचे मते मिळाले. उद्देश असा आहे की बरेच वर्ष आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून ज्या काही योजना चालल्या होत्या, खावटीच्या योजना असतील, भात खरेदी असेल, धान्य खरेदी असेल, गवत खरेदी असेल, हे खूप जे विषय होते ते प्रलंबित होते आणि प्रलंबित असलेले प्रश्न मार्गी लावायच्या उद्देशाने आमचा हेतू असाच आहे का जे आपले गोरगरीब आदिवासी शेतकरी आहेत त्यांच्या शेतीला किंवा त्यांच्या शेतीमधून ते उत्पन्न होणारे जे धान्य आहे, गहू, त्यांचं नागली असेल, भात असेल, वरई असेल, कडधान्य असेल, यांना योग्य पद्धतीने भाव मिळाला पाहिजे. त्यासाठी एकाधिकार खरेदी योजना जी आदिवासी विकास महामंडळाकडे पूर्वी चालू होती, परंतु काही कालांतराने ते बंद झाली, तेही आम्ही या ठिकाणी माध्यमातून आम्ही चालू करण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे सर्व करण्यामागचा उद्देश एवढाच आहे किंवा ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या आदिवासी संस्था आहेत त्या सक्षम करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यासाठी शासनाच्या योजना खूप आहेत, परंतु त्या योजनांचा लाभ संबंधित संस्थेपर्यंत जात नव्हता आणि तो देण्याचा प्रयत्न आम्ही आता दोन्ही संचालक या निमित्ताने आम्ही करणार आहोत. आज ह्या निवडणुकीच्या दरम्यान आमचे भाजपच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, पालकमंत्री गणेश नाईक साहेब, त्याचप्रमाणे आपल्या पालघर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर हेमंतजी सवरा, विक्रमगड विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये सर या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या सल्ल्याने सर्व या ठिकाणी आम्ही सर्व मतदारांपर्यंत पोहोचू शकलो. सहकारचं इलेक्शन आणि इतर जे आपले स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे निवडणुका असतात यांच्यामध्ये खूप फरक असतो. सहकारमध्ये वैयक्तिक संबंधाने ह्या गोष्टी किंवा त्या मतदारापर्यंत आपण पोहोचत असतो. तिथं पक्षाचा अजेंडा कुठला नसतो किंवा पक्षाचे चिन्ह नसतं. वेगळ्या चिन्हावर इलेक्शन लढून सहकाराचे इलेक्शन आपल्याला जिंकायचे असतात किंवा ते प्राप्त करायचे असतात. त्यामुळे सर्व पक्षाच्या लोकांची आपल्याला मदत घेऊन कामं करायचे असतात. त्यामुळं या ठिकाणी सर्वांचे माझे संबंध होते. गेले 15-16 वर्ष मी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा संचालक असल्याकारणाने ठाणे जिल्ह्यातील आणि पालघर जिल्ह्यातील सर्व जे काही संस्था आहेत त्या संस्थांचे चांगल्या पद्धतीचे आमचे संबंध आहेत. त्या संस्थांना चांगल्या पद्धतीचं वेळोवेळी आम्ही कर्ज दिले असेल, त्या संस्थाचे जे सचिव आहेत त्या सचिवांना वेळोवेळी जे काही सहकार्य लागलं असेल सर्व आम्ही सहकार्य करत होतो आणि ह्याच निमित्ताने लोकांनी सुद्धा आम्हाला निवडून दिलं आणि भरभरून मतं दिले. हाच यामागचा उद्देश होता. आहे का सुनील भुसारा हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रतिनिधित्व करणारे आहेत आणि मी भाजपचं प्रतिनिधित्व करणार आहे. तसं बघितलं तर सहकारमध्ये कुठल्याही पक्षाचं काही तसं कुठल्या प्रकारे म्हणजे संबंध नसतो. हे जे इलेक्शन असतात हे प्रत्येक वैयक्तिक रिलेशनवर असतात. वैयक्तिक रिलेशन आणि लोकांचे तुम्ही किती कामं केलेले आहे सहकाराच्या माध्यमातून, आदिवासी सेवा संस्थेच्या माध्यमातून किती लोकांना तुम्ही लाभ दिलेला आहे, किती लोकांना तुम्ही फायदा केलेला आहे, त्याच अनुषंगाने हे लोक आपल्याला अप्रोच होतात आणि त्याच माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत जातो. केलेले कामं असतात त्या पद्धती इथं कुठल्याही पक्षाचा, मग तो महाविकास आघाडी असो, महायुती असो, यांचा काही संबंध तसा नसतो. परंतु निश्चितच आम्ही ज्या पक्षामध्ये आहोत त्या पक्षाच्या माध्यमातून भविष्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांना आम्ही निश्चितच आमच्या माध्यमातून त्यांना जे जे काय करता येईल सहकार्य करण्याचा आम्ही प्रयत्न करूच. एवढे या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद.